नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या जीवनामध्ये अनेक इच्छा असतात. जसे की शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना वाटते की त्यांना परीक्षेमध्ये चांगले गुण मिळावे, चांगल्या कॉलेजमध्ये त्यांना प्रवेश मिळावा. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना चांगली नोकरी मिळावी, चांगल्या ठिकाणी चांगल्या पगाराची मिळावी असे वाटत असे. या सर्वांसाठी आपण वेळोवेळी अभ्यास करून परीक्षा देत असतो, प्रयत्न करत असतो. स्पर्धा परीक्षांसाठी आपण प्रयत्न करत असतो. काहींना स्वतःचे घर व्हावे अशीही इच्छा असे. या सर्व इच्छांसाठी आपले सर्व प्रकारचे प्रयत्न चालू असतात. पण कधीकधी आपल्याला अपेक्षित यश मिळत नाही. मग कुठेतरी मन मारून आपण आहे ते स्वीकारतो आणि त्यामध्ये पण मनासारखे न झाल्याने आपण खुश नसतो. मग आपण निराश होतो, उदास होतो, आपला संयम सुटतो. जीवनामध्ये आपले काही चांगले होणारच नाही असे वाटू लागते. पण हा विचार अजिबात करू नये, कारण आपण स्वामींची लेकरे आहोत. स्वामी आपली माऊली आहे, स्वामी आपले गुरु आहेत. सर्व काही आपल्याला स्वामीच मिळवून देणारे आहेत. त्यामुळे खचून जाऊ नये. स्वामींना आपल्या भक्तांसाठी काय योग्य आहे, आपल्या भक्ताचे चांगले वाईट कशात आहे हे स्वामींना माहिती असते. आपल्या भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात, तो सुखी व्हावा अशी स्वामींचीही इच्छा असते. स्वामींचे भक्कम पाठबळ आपल्या पाठीशी असते. स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय या तारक मंत्रातील ओवीवर संपूर्ण विश्वास ठेवावा. कारण जेव्हा पण आपण स्वामींचे भक्त बनतो, सेवा उपासना करू लागतो, तेव्हा भक्ताचे जीवन प्रारब्ध हे स्वामीच घडवत असतात. सर्वतोपरी स्वामी आपल्या भक्तांची काळजी घेतात. तितका घट्ट विश्वास, श्रद्धा स्वामींवर हवी. आपल्या मनासारखे यश मिळावे यासाठी स्वामींच्या अनेक सेवा आहेत. अनेक स्वामी भक्तांनी त्या सेवा करून आपल्या मनासारखे यश मिळवलेले आहे. त्यांच्या अनेक इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. मनासारखे यश मिळवण्यासाठी जर स्वामींची साथ लाभली तर अशक्यही गोष्टी शक्य होऊ लागतात. पण त्यासाठी आपले कष्ट, प्रामाणिक प्रयत्न आणि जिद्द हेही अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण कष्टाला पर्याय नाही. स्वामींनीही नेहमीच कष्ट करून खा आणि मिळेल त्यात संतुष्ट राहा असा उपदेश केलेला आहे. आळशी माणसाचा त्यांना तिटकारा होता. आळशी माणसाचे तोंडही पाहू नये असे स्वामी म्हणत असत. आपल्याला जर एखादी परीक्षा द्यायची आहे तर त्यासाठी अभ्यास हा आपल्यालाच करावा लागणार आहे. आपल्याला जर घर घ्यायचे असेल तर पैशांची जुळवणूक करण्यासाठी काम करून कष्ट हे आपल्यालाच करावे लागणार आहेत. पण या गोष्टी करताना जर आपल्याला स्वामींची साथ लाभली तर आपल्याला कामामध्ये नक्कीच यश मिळेल. स्वामींची साथ लाभल्याने यश कसे मिळते आता ते बघूया. आता आपल्याला परीक्षेमध्ये अपेक्षित यश मिळण्यासाठी आपण खूप अभ्यास करत असतो, कष्ट करत असतो. आपल्याला हव्या त्या ठिकाणी मनासारखी नोकरी मिळण्यासाठीही आपले प्रयत्न चालू असतात. पण आपले प्रयत्न कुठे कमी पडत आहेत का, आपण जो मार्ग निवडला आहे तो योग्य आहे का हे आपल्याला माहिती नसते. आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळत नसते. शिवाय आपण जितके प्रयत्न केले पाहिजेत तितके आपल्याकडून होत नसतात.
अशा वेळेला स्वामी आपल्याला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून योग्य मार्गदर्शन करतात. म्हणजेच एखादी व्यक्ती आपली मदत करते किंवा परीक्षेसाठी आवश्यक नोट्स किंवा पुस्तके आपल्याला उपलब्ध होतात. आपल्याला घर घेण्याची इच्छा असेल तर चांगली जागा, चांगला प्लॉट आपल्याला मिळतो, आपल्या बजेटमध्येही असतो. अशा अनेक गोष्टी स्वामी आपल्यासाठी जुळवून आणतात. शिवाय नोकरी मिळवताना नोकरीसाठी एखादी परीक्षा असेल तर त्यासाठी कशी तयारी करावी, मुलाखतीसाठी काय तयारी करावी याचेही मार्गदर्शन आपल्याला एखाद्या व्यक्तीकडून मिळते. योग्य त्या वेळी योग्य त्या माध्यमातून स्वामी आपली मदत करतात. आपले ध्येय गाठण्यासाठी मनाची खंबीरता स्वामीच आपल्याला देत असतात. आपण आपल्या मार्गावरून डगमगू नये. थोडेसे अपयश आले, अडथळे आले तर आपण प्रयत्नमध्ये सोडून देऊ नये याचीही चांगली बुद्धी स्वामी आपल्याला देतात. नको डगमगू स्वामी देतील साथ, याप्रमाणे आपण आपली वाटचाल करतच राहावी. शिवाय कधीकधी स्वामीही आपली परीक्षा बघतात. आपण आपल्या ध्येयाला घेऊन किती सिरियस आहोत, आपल्याला ते मिळवण्याची जिद्द आहे का हेही स्वामी बघत असतात. कारण बरेचदा लोकांना अपयश आले तर ते गोष्टी सोडून देतात. हे आपल्या नशिबात नाही असे म्हणून नकारात्मक बनतात. बऱ्याच वेळेला मी एवढे प्रयत्न करूनही स्वामींनी मला काहीच दिले नाही असे म्हणून स्वामींनाही दोष देतात. पण असे करू नये. करता आणि करविता हे स्वामीच असतात हे विसरू नये. स्वामींनी दाखवलेल्या मार्गावर मनामध्ये शंका न आणता चालत राहावे, कारण स्वामी आपल्याला कष्ट करण्याची प्रेरणा देतात. ज्यात आपले चांगले आहे त्या ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचवतात. कधीकधी पहिल्या दुसऱ्या प्रयत्नामध्ये यश मिळत नाही. तुम्ही यश मिळण्यासाठी स्वामींची जी काही सेवा करत असाल ती थोडी वाढवावी, पारायण संख्या वाढवावी. याने आपल्या मार्गातील अडथळे दूर होतात. आता काही लोक म्हणतील की पारायणे करून काय होणार आहे, कष्ट तर करावेच लागतात. बरोबर आहे, पण काही लोक फक्त कष्टच करत राहतात आणि परमेश्वराची साथ न मिळाल्याने मनासारखे यश मिळत नाही. कधीकधी आपल्याला यश न मिळण्याचे कारण आपले खडतर प्रारब्धही असते. आपले जे काही प्रारब्ध आहे ते फक्त महाराजच जाणतात. महाराज आपल्याला आपल्या कर्मानुसार, गरजेनुसार सेवा करण्याची बुद्धी देतात आणि आपली कर्मशुद्धी करवतात, जेणेकरून आपण यशाच्या लवकर जवळ पोहोचू. म्हणूनच महाराजांना शरण जावे, आपल्या प्रयत्नांना यश देण्याची विनंती करावी. महाराजांना सांगावे की स्वामी, मला अमुक अमुक नोकरी हवी, मला या या परीक्षेमध्ये यश मिळू दे, मला घर घ्यायचे आहे. ज्या काही गोष्टींमध्ये तुम्हाला यश मिळवायचे आहे त्या गोष्टी स्वामींना स्पष्टपणे सांगाव्यात. स्वामींना विनंती करावी की मला योग्य मार्गदर्शन करावे, माझ्याकडून योग्य त्या सर्व गोष्टी आपण करून घ्याव्यात आणि आपले प्रयत्न सुरूच ठेवावे. स्वामींना अशक्य असे काहीच नाही, त्यामुळे आपण कल्पनाही केली नसेल अशा गोष्टी स्वामी आपल्याला मिळवून देतील. प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे. याप्रमाणे आपल्या प्रयत्नांना स्वामींच्या साथीचे पाठबळ मिळाले तर आपण नक्कीच यशस्वी होऊ. तर हा व्हिडिओ बघून तुम्हाला आत्मविश्वास यावा की या जगामध्ये ज्यांना सर्व काही शक्य आहे असे स्वामी माझे गुरु आहेत, ते माझे मार्गदर्शक आहेत, तर मग मला यश का नाही मिळणार? त्यामुळे खचून गेले असाल, सतत अपयश येत असेल, आळस येत असेल तर तो झटकून टाका आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचे अभयवचन लक्षात घेऊन आजच जिद्दीने प्रयत्न सुरू करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.